नमस्कार, मी रवींद्र मस्के. आपण पाहता Grahak Raja न्यूज चॅनल. विषय तुमचा आणि माईक आमचा. या या कार्यक्रमामध्ये आज विषय आहे तुमचाच, जो तुम्ही ऑनलाईननी ऑर्डर करता. अमेझॉन आणि फ्लिपकार्ट यासारख्या ई कॉमर्स कंपन्यांनी तुमच्यासोबत ऑनलाईन क- खरेदी विक्री करताना फ्रॉड केला आहे. ही चोरी अमेझॉनची आणि फ्लिपकार्टची चोरी बी I S म्हणजे भारतीय मानक ब्युरो यांनी पकडली असून दिल्ली शाखेच्या वतीने अधिकृत अ, बातमी जाहीर जारी केली आहे की त्यांनी अमेझॉन आणि फ्लिपकार्टच्या विविध भारताच्या भारतामधील सर्व गोदामावरती त्यांनी धाडी टाकून वेगवेगळ्या प्रकारचे सामान जप्त केले आहेत, ज्यामध्ये तीन हजार पाचशेपेक्षा जास्त वस्तू ज्या ग्राहकांना घातक अशा वस्तू होत्या, अशा वस्तू पकडण्यात आल्या आहेत. बी I B I एसनी जे मानक तयार केले आहेत I S I mark, या I S I mark नसलेले वस्तू तुमच्या तुमच्या घर घरापर्यंत पोहोचवल्या जात आहेत आणि तुम्ही त्या पैसे देऊन विकत घेऊन तुम्ही स्वतःची फसवणूक करत आहात. या संदर्भात सविस्तर माहिती आ, वाचण्यासाठी तुम्ही ग्राहक राजाचा साप्ताहिकाला साप्ताहिक अ, सभासद व्हा आणि वाचत राहा. तसेच आमच्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा लागला? धन्यवाद.